गुलाल खोबऱ्यांची मुक्त उधळण करत हलगी वादनाच्या गुजरात ढोल ताशा खैताळांच्या गजरात लाखो भाविकांचे उपस्थित चैत्र यात्रेला पालखी सोहळा सोमवारी संपन्न झाला, तर मंगळवारी भैरवनाथाची सहचारिणी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा ही संपन्न झाला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले खोची येथील भैरवनाथाची यात्रा चैत्र पालखी सोहळा सोमवारी हस्त नक्षत्रावर साजरा झाला. यानिमित्त भैरवनाथाची परंपरागत राजसदरेवरील बैठक पूजा बांधण्यात आली होती. सकाळी पालखी सोहळ्यातील मानाच्या आश्वासन येथील दिलीपराव सूर्यवंशी सरकार यांचा मानाचा नैवेद्य वाजत गाजत मंदिरात आला. त्यानंतर परगावहून आलेल्या यात्रेकरूंनी श्रींना नैवेद्य व श्रीफळ अर्पण करून दर्शन घेतले. रात्री बारा वाजता भैरवनाथाची पालखी लावा जमेसे मंदिरातून बाहेर आली. पालखीच्या अग्रस्थानी मानाचा अश्व होता. पालखीचे चैत्र बनाकडे मार्गच होत असताना उपस्थित भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत भैरवनाथाचा जयघोष केला. सारा आसमंत भैरवनाथाच्या पालखी सोहळ्यावेळी गुलाल खोबरे, ढोल ताशा, भटक्यांची आतिषबाजी अशा सर्व वाद्यांनी निनादून गेला होता. पालखीसोबत मानकरी, सेवेकरी तसेच पुजारी सेवा बजावत होते. मानाप्रमाणे भोई समाजाने पालखीला खांदा दिला. तालुक्यातील कुंभोज, तारदाळ, खोतवाडी, आळते, हातकंगले, मजले, बाहुबली, शहापूर यासह अनेक गावातील भाविक भक्त आवर्जून या यात्रेला उपस्थित असतात. पालखी चैत्रबनात पोहोचली असता नयनरम्य आतषबाजी करण्यात आली. सर्व सासनकाट्यांची भेट झाल्यानंतर पालखी वारणा नदी तीरावर गेली व परत पहाटे मंदिराकडे मार्ग झाली. तर पहाटे चित्रा नक्षत्रावर नाथबुवांच्या मंत्रोच्चारात भैरवनाथाची सहचारिणी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. यानंतर गुलालाने माखलेले अंग घेऊन सर्व भाविक भक्त घराकडे रवाना झाले.